सध्या सर्वत्र टी आर पीचा बोलबाला सुरू आहे. प्रत्येक वाहिनी टी आर पीमध्ये वरचढ ठरण्यासाठी कोणत्याही प्रकारे बदल करत आहेत. काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या जात आहेत, तर काही जुन्या मालिका बंद केल्या जात आहेत. तसेच कथानकातील बदल असो वा कलाकारांची एक्झिट किंवा एंट्री, काही दिवसांपासून नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच आता कलर्स मराठी वाहिनी आणि झी मराठी वाहिनीवर नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात झी मराठी वाहिनी आणि कलर्स मराठी वाहिनीवर कोणत्या नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कलर्स मराठी वाहिनीवरील बहुचर्चित लोकप्रिय रियालिटी शो बिग बॉस मराठीचा सहाव्या सीझनचा भव्य दिव्य ग्रँड प्रीमियर सोहळा अकरा जानेवारी रोजी पार पडला. या शोमध्ये बरेच सोशल मीडिया स्टार सदस्य म्हणून दिसत आहेत. यामुळे प्रेक्षक नाराजी देखील व्यक्त करत आहेत. मात्र गेममध्ये अजून रंजक येणार आहे हे येणाऱ्या दिवसात समजेल. तर कलर्स मराठीच्या अशोक मामा या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे, तर इतर मालिकांच्या वेळांमध्ये बदल केले गेले आहेत. कलर्स मराठी वाहिनीने बिग बॉस मराठी लॉन्च करताच लगेचच नव्या मालिकेची घोषणा केली. मालिकेच्या प्रोमोनुसार आज मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान सेटवर एक घटना घडली. गरोदर असणाऱ्या शालिनीला अचानक कळा सुरू झाल्या. अभिनंदन, मुलगी झाली, वा वा, अभिनंदन, मुलगी झाली, मुलगी झाली असा आवाज सभोवताली घुमत होता. पण बाळ रडत का नाहीये असा प्रश्न उपस्थित झाला. सेटवर जन्मली, प्रकाशाने निखरली, नक्कीच हिरोईन होणार, जन्मताच चंदेरी पडद्यावर झळकणं तिच्या नशिबी आलं अशी टॅगलाईन असून ही नवी मालिका नवी गोष्ट मोहिनी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मोहिनी या मालिकेचा हा प्रोमो ए आयद्वारे चित्रित करण्यात आला आहे. दरम्यान मालिकेत कोणकोणते कलाकार मुख्य भूमिकेत झळकणार याबाबत अजूनही कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. कलर्स मराठी वाहिनीच्या या नव्या मालिकेवर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. ही मालिका नक्की ओरिजिनल आहे की कोणत्या मालिकेचा रिमेक आहे याबद्दल प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. प्रेक्षकांचं म्हणणं आहे की या मालिकेचे कथानक कलर्स टीव्ही या हिंदी वाहिनीवरील प्रसिद्ध मालिका मधुबाला एक इश्क एक जुनून या हिंदी मालिकेचा रिमेक आहे. तर काही प्रेक्षकांनी मोहिनी या मालिकेच्या प्रोमोवर टीका करत म्हटले आहे की ही मालिका पूर्ण ए आयनेच बनवा, कशाला उगीच कष्ट घेता. तर काही प्रेक्षकांनी कलर्स मराठी वाहिनीला प्रश्न केला आहे की आम्ही अजून दोन तीन मालिकेंचे प्रोमो एक्सपेक्ट करत होतो. दरम्यान कलर्स मराठी वाहिनीची मोहिनी ही मालिका किती तारखेपासून प्रदर्शित होणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. तसेच या नव्या मालिकेची वेळ काय असेल आणि या मालिकेच्या जागी कलर्स मराठी वाहिनीची आणखी एक कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईन हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तसेच झी मराठी वाहिनीवर देखील शुभश्रावणी ही मालिका एकोणीस जानेवारीपासून संध्याकाळी सात वाजता प्रदर्शित होणार आहे. तर दीपज्योती आणि सनई चौघडे या दोन मालिकेनंतर आणखी एक तिसरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दिलेल्या माहितीनुसार हा नवा कार्यक्रम आहे की मालिका आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र ही जर मालिका असेल तर झी मराठी वाहिनीने याबद्दल जास्त काही खुलासा केला नाही, याचे फक्त नाव घोषित केले आहे. शंभर नंबरी माणसं असं या मालिकेचे नाव असून या मालिकेचा प्रोमो लवकरच प्रदर्शित होईल. तसेच या मालिकेत कोणकोणते कलाकार झळकणार आहेत, तसेच हा नेमका एखादा रियालिटी शो आहे की मालिका आहे लवकरच स्पष्ट होईल. तसेच याची तारीख, वेळ काय असेल हे येणाऱ्या दिवसात स्पष्ट होईल. दरम्यान झी मराठी वाहिनीवर या तीन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यामुळे झी मराठी वाहिनीच्या कोणत्या तीन जुन्या लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. झी मराठी वाहिनीच्या या नव्या मालिकेची वेळ काय असायला हवी, तसेच कोणत्या मालिकेंनी प्रेक्षकांचा निरोप घ्यायला हवा याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच तुम्ही कलर्स मराठी वाहिनीच्या मोहिनी या नव्या मालिकेसाठी उत्सुक आहात का, की झी मराठी वाहिनीच्या दीपज्योती, सनई चौघडे आणि शंभर नंबरी माणसं या मालिकेसाठी उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.